दक्षिण कोरियाचे पदच्युत राष्ट्राध्यक्ष युन सुक येऊल यांना अखेर अटक करण्यात आली आहे. मध्य येऊलमधील त्यांच्या निवासस्थानावरून त्यांना चौकशी अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतले. त्यामुळे डिसेंबर मध्यपासून सुरू झालेला तिढा अखेर संपताना दिसतोय, कारण अटकेला विरोध करत येऊल यांनी कडवा प्रतिकार केला आणि देशात राजकीय कोंडी निर्माण झाली होती.
अखेर हट्टी युन सुक योल नरमले. चौकशी अधिकाऱ्यांनी त्यांना अटक केली आणि जवळपास महिनाभर सुरू असलेली राजकीय कोंडी काही प्रमाणात का होईना फुटली आहे. बुधवारी चौकशी अधिकाऱ्यांनी पदच्युत राष्ट्राध्यक्ष युन सुक योल यांना त्यांच्या निवासस्थानातून अटक केली, अशी माहिती संयुक्त चौकशी विभागानं दिली आहे. बुधवारी मध्य सेऊलमधल्या त्यांच्या निवासस्थानाला त्यांच्या समर्थकांच्या गराड्यातूनच त्यांना नेण्यात आलं. कारचा मोठा ताफा त्यांच्या घराबाहेर पडताना दिसला. गेले दोन ते तीन आठवडे योल याच निवासस्थानी ठाण मांडून बसले होते. त्यांच्या भोवती वैयक्तिक सुरक्षा रक्षकांचं कवच होतं. बुधवारी पहाटेच त्यांच्या घराबाहेर जवळपास तीन हजार पोलिसांची फौज जमली होती. यात भ्रष्टाचार विरोधी चौकशी पथकाच्या अधिकाऱ्यांचाही समावेश होता. पोलिसांनी त्यांचे समर्थक आणि त्यांचा पक्ष पीपल पॉवर पार्टीच्या कार्यकर्त्यांना मागे रेटलं आणि घरात शिरले. योल यांना देशविरोधी बंडाच्या आरोपांखाली अटक करण्यात आली आहे. अशा प्रकारे अटक झालेले ते कोरियाचे पहिलेच राष्ट्राध्यक्ष ठरले. तीन जानेवारीपासूनच त्यांच्या अटकेचे प्रयत्न सुरू झाले होते. मात्र त्यांच्या समर्थनार्थ असंख्य कार्यकर्ते त्यांच्या घराबाहेर जमले आणि त्यांनी अधिकाऱ्यांना योल यांना अटक करण्यापासून रोखलं होतं. सहा जानेवारीला त्यांच्या अटक वॉरंटची मुदत संपली. त्यानंतर पुन्हा सात जानेवारीला त्यांच्या अटक वॉरंटची मुदत वाढवण्यात आली आणि अखेर बुधवारी त्यांना अटक करण्यात आली. योल यांच्याविरोधात चौदा डिसेंबरला महाभियोग चालवण्यात आला आणि त्यांना पदावरून पायउतार व्हावं लागलं. योल यांनी तीन डिसेंबरला अचानक देशात मार्शल लॉची घोषणा केली होती. मात्र कोरियन नागरिकांसह सत्ताधारी पक्षातील खासदारांनीही त्यांच्या निर्णयाला विरोध केला होता. सेऊलच्या रस्त्यांवर जोरदार निदर्शनं झाल्यानंतर मार्शल लॉ काही तासांतच मागे घ्यावा लागला होता. खरं म्हणजे मार्शल लॉची घोषणा इतकीच योल यांच्या अधोगतीला कारणीभूत ठरलेली नाही, तर याची सुरुवात त्यांच्या निवडणुकीपासूनच झाली होती. युन सुक योल हे पीपल्स पॉवर पार्टीचे नेते आहेत. दोन हजार बावीसमध्ये विरोधक जे म्युंग यांचा शून्य पूर्णांक सात टक्के इतक्या कमी मतांनी त्यांनी पराभव केला. काही आर्थिक धोरणांमुळे त्यांच्या विरोधात जनतेत रोष निर्माण झाला होता. त्यांच्या पत्नीही काही घोटाळ्यांमध्ये अडकल्याचा आरोप होता. शेअरच्या किमतीत हेरफार करून लक्झरी बॅग खरेदी केल्याचा त्यांच्या पत्नीवर आरोप होता. दोन लाख रुपये किमतीची बॅग गिफ्ट देणाऱ्या कंपनीचा मोठा फायदा करून दिल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला. मे दोन हजार बावीस पासूनच योल यांच्याबाबत असंतोष निर्माण झाला होता. हा असंतोष टाळण्यासाठी योल यांनी मार्शल लॉ लागू केल्याचा आरोप होतोय.
मात्र मार्शल लॉची घोषणा येऊल यांना इतकी भोवली की त्यांच्या विरोधात महाभियोगाची कारवाई करावी लागली. तरीही हट्टी येऊल यांनी आपण या महाभियोगाला जुमानत नाही असं जाहीर केलं आणि त्यांच्या समर्थकांना भलतंच बळ आलं. देशात त्यांचे समर्थक आणि विरोधक अशी दोन्ही आंदोलनं होऊ लागली. आपण कोरियाच्या सुरक्षेसाठी लढतच राहू अशी ताठर भूमिका येऊल यांनी घेतली आणि गेले दोन आठवडे कोरियात राजकीय तिढा निर्माण झाला. मात्र बुधवारी त्यांना अटक करण्यात आल्यानंतर आता पुढे त्यांच्यावर कारवाई करणं कोरियन सरकारला शक्य होणार आहे. त्यामुळे येऊल यांची आता पुढे तुरुंगात गच्छंती होते की ते आणखी कोणता डाव खेळून आपल्या विरोधकांना नामोहरम करतायत हे कळेलच. Bureau report, N D T V Marathi.